रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा राज्याच्या राजकारणात मागच्या पंधरा वीस दिवसांपासून चर्चेत असलेला शब्द. हा तिढा कोकणात तापला, हा तिढा मुंबईत आला, हा तिढा नागपुरात गेला आणि हा तिढा अगदी दिल्लीतही पोचला. मग अठरा एप्रिलला हा तिढा सुटला. कसा सुटला? तर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी इच्छुक असलेले त्यांचे बंधू किरण सामंत यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली आणि आपण उमेदवारीची मागणी मागं घेत असल्याचं सांगितलं. सामंत यांनीच नारायण राणे महायुतीचे उमेदवार असतील तरी पूर्ण सहकार्य करणार असं सांगितलं. त्यानंतर लगेचच नारायण राणेंची उमेदवारी भाजपकडून जाहीर झाली आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा सुटला. पण हा तिढा सुटताना काय झालं? तर एकनाथ शिंदेंच्या हातून शिवसेनेची पारंपरिक ताकद असलेली जागा गेली. किरण सामंत यांच्यासारखा भक्कम उमेदवार असूनही रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा भाजपला सोडावी लागली. प्रश्न फक्त एका रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचा नाहीये, तर या सगळ्यात शिंदेंच्या हातून कोकण गेलं. तळ कोकणातून धनुष्यबाण घालवण्याचा ठपका एकनाथ शिंदेंवर बसला. पण शिंदेंच्या हातून कोकण कसं गेलं आणि याचा त्यांना कसा फटका बसू शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कोकणातल्या मुख्य जागा दोन, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग. यातल्या रायगडच्या जागेवर विद्यमान खासदार सुनील तटकरे. तटकरे हे महायुतीत शिंदेंचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे एकमेव स्टँडिंग खासदार. त्यामुळं रायगडच्या जागेवर अजित पवार गटानं क्लेम केला आणि जी जागा सेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जाते त्या रायगडच्या जागेवर शिंदेंना पहिल्या फटक्यातच पाणी सोडावं लागलं. साहजिकच कोकणात अस्तित्व टिकवायला महत्वाची होती रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा. आता शिंदे गट या जागेसाठी आग्रही असणार हे नक्की होतं आणि या आग्रहाची सुरुवात झाली किरण सामंत आणि उदय सामंत यांच्यापासून. राज्याचे उद्योगमंत्री असणारे उदय सामंत एकनाथ शिंदेंचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. मागच्या चार टर्म उदय सामंत रत्नागिरीचे आमदार आहेत. राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी वेगवेगळ्या खात्यांची जबाबदारी पार पाडली. त्यामुळे रत्नागिरीमध्ये उदय सामंत यांची ताकद निर्वाधित आहे. पण उमेदवारीची मागणी झाली उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण सामंत यांच्यासाठी. आता किरण सामंत यांची ताकद सांगायची तर पडद्यामागून सूत्र हलवत राजकारणावर होल्ड ठेवणारे लीडर म्हणून किरण सामंत ओळखले जातात. किरण सामंत हे कोकण पट्ट्यातले मोठे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आणि उद्योगपती, सहा ते सात कंपन्यांचे संचालक आणि कोकणातल्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सर्वेसर्वा. आपल्या कंपन्यांमध्ये तरुणांना रोजगार देणं, वेगवेगळी कॉन्ट्रॅक्ट देणं आणि ग्राउंडवरती प्रचंड कनेक्ट असणं यामुळे किरण सामंत यांच्याकडे मसल आणि मनी पॉवर दोन्ही आहे. मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या विनायक राऊत यांना रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या रत्नागिरी, चिपळूण आणि राजापूर या तिन्ही मतदारसंघांमधून चांगलं लीड मिळालं होतं. राऊत यांच्या मागं हे पाठबळ उभं करण्यात किरण सामंत यांचा महत्वाचा वाटा होता असंही सांगण्यात येतं. थोडक्यात काय तर किरण सामंत यांच्या रूपानं शिंदेंच्या शिवसेनेकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भक्कम पर्याय होता. त्यामुळेच सामंत बंधूंनी जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्यावर लगेचच या जागेवर दावा केला. आता या सगळ्या पिक्चरमध्ये भाजप कुठंच नव्हती. एकतर हा शिवसेनेचा बालेकिल्ला, जागा वाटपातही सेनेकडेच असणारी जागा. इथं भाजपची ताकद म्हणजे नारायण राणे. राणे काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्यानंतर भाजपनं त्यांना बळ दिलं. कोकणात उद्धव ठाकरेंना शह देण्याची तयारी सुरू केली. मग शिवसेनेत बंड झालं. विद्यमान खासदार विनायक राऊत ठाकरे गटात थांबले तर सामंत बंधू शिंदे गटात आले. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिवसेनेची ताकद विभागली गेली आणि हाच डाव साधला भाजपनं. नारायण राणे भाजपकडून राज्यसभेवर होते. निवडणुकांच्या तोंडावरच त्यांची राज्यसभेची टर्म संपली. त्यांना पुन्हा राज्यसभेवर संधी मिळाली नाही आणि त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा भाजपकडून पत्ता ओपन झाला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा. खरं तर नारायण राणे इथून डावातच नव्हते. मागच्या विधानसभेत झालेला पराभव बघता त्यांच्या उमेदवारीची चर्चाही नव्हती. पण तरीही भाजपनं या जागेवर दावा केला. नारायण राणेंच्या पुनर्वसनाचा मुद्दा आला आणि शिंदे अडकले. किरण सामंत आणि उदय सामंत या जागेसाठी अडून राहिले. चर्चेच्या फैरी झडू लागल्या, पत्रकार परिषद आणि दावेही होऊ लागले. मग यात राणे कुटुंबियांनी उडी घेतली. उमेदवारी जाहीर होण्याआधीच प्रचाराला सुरुवात केली. सिंधुदुर्गमध्ये मेळावे घेतले. ग्राउंडवर राणेंनी डाव आखले तर किरण सामंत देवेंद्र फडणवीस यांना भेटले. पण फडणवीसांनी बॉल अमित शहांच्या कोर्टात ढकलला आणि तिथून ग्रीन सिग्नल मिळाला नारायण राणेंच्या नावाला, कमळावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला. उदय सामंत यांनी वारंवार एकनाथ शिंदेंना त्रास नको म्हणून माघार घेतल्याचं सांगितलं आणि शिंदे भाजपच्या चक्रव्यूहात फसल्याच्या चर्चांनी जोर धरला. रायगड अजित पवार गटाकडे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग भाजपकडे गेला. कोकणातून धनुष्यबाणाचं चिन्हच गेलं. आता याचा परिणाम काय होऊ शकतो तर सेनेचा बालेकिल्ला असलेलं कोकण शिंदेंनी घालवलं, हा शिक्का तर बसलाच, सोबतच कोकणात भाजपला आपले पाय भक्कमपणे रोवायची संधी मिळाली. ज्या राणेंविरुद्ध आतापर्यंत उभा दावा होता त्या केसरकर, सामंत यांच्यावर राणेंशी जुळवून घेण्याची वेळ आली. शिंदेंचं हे अपयश कोकणात उद्धव ठाकरे गटाला बळ देणारं ठरलं. पण हे झाले नजीकच्या भविष्यकाळातले किंवा लोकसभा निवडणुकीपुरते परिणाम. याच्या पलीकडे काय तर याच्या पलीकडे समीकरणं लागतात मुंबईतली आणि मुंबई महानगरपालिकेची. बाळासाहेब ठाकरेंनी कोकणात शिवसेना रुजवली, कित्येक कार्यकर्त्यांना नेते म्हणून बळ दिलं. कोकण म्हणजे शिवसेना हे समीकरण फिट केलं. साहजिकच ही ताकद बाळासाहेबांच्या पश्चातही शिवसेनेच्या मागं उभी राहिली. पण ही ताकद कोकणापुरती कधीच मर्यादित नव्हती. कोकणातल्या शिवसेनेचा बाळासाहेबांना फायदा झाला तो मुंबईत. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची पहिली फळी म्हणलं की आजही गिरणी कामगारांचं चित्र डोळ्यांसमोर उभं राहतं. हे गिरणी कामगार कोकणातून मुंबईत आले, चाकरमानी झाले आणि शिवसैनिकही. शिवसेनेची मुळं मुंबईत रुजण्याचं मुख्य कारण होतं मुंबई महानगरपालिकेवर फडकलेला भगवा.
ज्यात कोकणातून मुंबईत आलेल्या चाकरमान्यांचा मोठा वाटा होता. त्यांची ही ताकद फक्त मुंबई महानगरपालिकेपुरती मर्यादित राहिली नाही, तर मुंबईत सेनेचे आमदार खासदार निवडून येत गेले. मुंबईच्या शेजारचं ठाणे हा तर सेनेचा गड बनला. याला जोड म्हणून कोकणातलं बळ होतं. एक सगळा पट्टा धनुष्यबाणाच्या प्रभावाखाली आला. पण आता काय झालं तर धनुष्यबाण शिंदेकडे गेलं आणि कोकणातल्या जागा राष्ट्रवादी आणि भाजपकडे. कोकणातल्या चाकरमान्यांचा खासदार धनुष्यबाणाचा नसणार, ज्याचा इम्पॅक्ट मुंबईत बसणार. ज्याच्या जोरावर ठाकरेंनी मुंबईत पक्ष रुजवला तो स्ट्रॉंग पॉइंट शिंदेच्या सेनेला गमवावा लागला. पक्ष रुजवण्याचा चान्स असताना त्यांना कोकण सोडावं लागलं, म्हणजेच काही प्रमाणात मुंबई सोडावी लागली. हीच संधी भाजपनं साधली. कोकणात नारायण राणेंना अधिकचं बळ दिलं. राणे हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आणि कोकण ते मुंबई हा कनेक्ट साधण्यात पटाईत असलेले नेते, त्यामुळे चाकरमान्यांचं बळ राणेंकडे शिफ्ट होण्याची शक्यता वाढली. असं झालंच तर फटका फक्त कोकणात नाही तर मुंबईतही बसणार. भाजपचं अनेक वर्षांपासूनचं टार्गेट असलेल्या मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपला आणखी एक फॅक्टर जोडून घेता येणार आणि उद्धव ठाकरेंना खऱ्या अर्थानं शह देण्यासाठी जी मुंबई महानगरपालिका जिंकून शिंदेंना अजिंक्य व्हायचं होतं तो डाव साधायची संधीही भाजपलाच मिळणार, अगदी जागांपासून नेता निवडीपर्यंत. थोडक्यात कोकणातल्या या दोन जागा जाण्यामुळे शिंदेंनी फक्त कोकणातून धनुष्यबाणच घालवला नाहीये, तर भविष्यातल्या मुंबई महानगरपालिका निवडणुका आणि ठाकरेंना क्रॉस करण्याच्या संधीभोवतीही लाल वर्तुळ निर्माण झाले, तेही भाजपकडून. कोकणात धनुष्यबाण नसण्याचा शिंदेंना लॉंग टर्म मध्ये फटका बसू शकतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. हे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.